लहान मुलं एका महिलेचे पाय चेपतात. तरुण अनाथ मुलीला चक्क दारूच्या बाटल्या भरायला लावतात. तरुण मुलीला केली जाते अमानुष मारहाण.
ध्यानातच येत नाही. का ध्यानात येत नाही तुझ्या? का ध्यानात, का तुला मी नव, मी नव, का कळत नाही तुला? का कळत
तरुण मुलींना वेश्या व्यवसायासाठी भाग पाडले जाते. कराडमधील टेंबू येथील मातृछाया अनाथाश्रमातील सेक्स स्कॅन्डल. देहविक्रीसाठी मुलींना अत्याचार.
चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या मालकीण आहेत रेखा सकट, त्या भरपूर अन्याय करत होत्या. तिथे मला पण त्यांनी गोड बोलून नेलेलं, का राहण्यासाठी नेलं आश्रमात. नंतर घरातली कामं वगैरे करायला लावतात, चांगले चुंगले कपडे घाला, खायला बिला देतात, नंतर चार माणसं बोलवतात. आणि अशा मीच नाही, भरपूर महिला आहेत की त्यांच्यावर अत्याचार झालाय. आणि त्यांचा मी जेव्हा हे काम करायला नकार दिला त्यावेळेला त्यांच्या भावानी बोलवून घेतलं त्यांनी आणि मला मारहाण, दारू पाजून मारहाण करून घरात कोंडून त्याच आश्रमात आत्ता एक मतिमंद मुलगी पण आहे, तिला सुद्धा तेवढाच त्रास देते, मारहाण करते, सकाळपासून काम करायला लावते. तिथं आणणाऱ्या बायकांना कामं पण करायला लावते, ही पण कामं करायला लावते. वेश्या व्यवसाय अतिशय जोरात चालवते. तिला घर सोडून आलेली एकटीच होती, तिला कोणीचा पाठिंबाच नाहीये. तिनं हे रॅकेट चालवत चालवतच सगळा पैसा उभा केलाय. आश्रमाच्या नावाखाली सगळीकडे पावत्या फाडणे, ते त्या पैशाचं सोनं नाणं करणे, गाड्या घेणे, ट्रक घेणे, इमारत बांधणे, छोट्या छोट्या मुलांवरती अत्याचार करणे, पाय दाबायला लावणे, बायकांना सगळी कामं करायला लावणे. आणि ती स्वतः फक्त आहे ना छान राज्य जगते, तिचं आयुष्य ती खूप छान जगते, दुसऱ्यांना फक्त अन्याय करायला.
मी नव, मी नव, मी नव. म्हणलं ना पाणी आणू म्हणून. काल पण तसंच सांगितलं पाणी. हा? लक्षात राहत नाही व्हय?
मी निराधार असल्यामुळे मी राहायला जागा शोधत होती, तर त्यांनी मला घरी घेऊन गेल्या. घरी नेल्यानंतर त्यांनी मला 2-4 दिवस चांगलं सांभाळलं, चांगले कपडे, आंघोळ बिंघोळ त्या स्वतः घालायच्या, खायला प्यायला चांगलं चांगलं दिलं. नंतर मला त्यांनी व्यवसायासाठी तयार केलं. काही ते करता आलं नाही. 3-4 दिवस त्यांनी मला तसेच ठेवले. नंतर त्यांच्या भावाला बोलवून घेतलं. त्या भावानं मला मारहाण भरपूर, भावाचं नाव आहे त्यांच्या माने, वाल्मिक माने, त्यांनी मला मारहाण भरपूर केली. तरी पण त्यांनी मला प्रोत्साहित करायचा खूप प्रयत्न केला, पण मी त्या गोष्टीला नकार देऊन तिथून पळून आली. माझं सामान तिथे होतं. त्याच्यानंतर मी पोरगं घेऊन, 2 मित्र त्यांनी घेऊन सामान घेऊन आले. पण त्या बाईकडे जेवढी लांब जातात आश्रमातल्या बायका वगैरे मी भरपूर बघितल्या तिथं सगळ्यांना.
आणि मला दारू फुल पाजली त्या दिवशी, पण तरी पण मी ती एक्सेप्ट नाही केलेलं. आणि तेवढेपासून मी म्हणजे राहिलीच नाही माणसातच का माझ्यात तेवढ्या दम नाही, माझ्या मागं कोणाचा हात नाहीये, मी एकटीच निराधार आहे. आणि मला भीती वाटत होती की ती मला काय करल जीवाला. मी जर केस केली असती तर 2 दिवस काय तिला पोलीस कोण ठेवणार नाहीत, कारण माहिती आहे तिचा रेकॉर्ड खूप इथं हे म्हणजे असं स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे मी केस नाही केली. कारण काय अशा भरपूर आहेत, बहुत बहुत म्हणजे असा प्रचंड साठा आहे मोठा. तिथं भरपूर महिला ती घेऊन येते आश्रमाच्या नावाखाली, आश्रमात कोण राहत नाही. ती माझ्याकडे 5 ते 7 वेळा येऊन गेली पालखीला. मी तिला तिथून दिंडीला सगळीकडून पैसे काढून देते, प्रत्येक दिंडी आश्रमाच्या पावत्या फाडून सोनं नाणं गाड्या बिड्या खरेदी करत बसते ना, आम्हाला आपल्या भिका मागायला लावती. Danger bye.
काल दिनांक 20/8/24 रोजी आम्हाला वरिष्ठांच्याकडून माहिती मिळाली की टेंबू गावात राहणारी एक अनाथाश्रम चालवणारी महिला आहे. ती अनाथाश्रमामध्ये सहारा देण्याच्या बहाण्याने निराश्रित महिलांना त्या ठिकाणी बोलवते आणि स्वतःच्या घरी ठेवून त्यांना जबरदस्तीने देहविक्री करण्यासाठी भाग पाडत आहे. त्याप्रमाणे आम्ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर यांच्या सूचनाप्रमाणे आम्ही व स्वतः DYSP Amol Thakur sir असे टेंबू गावामध्ये गेलो. त्या आश्रमाची पाहणी केली, तसेच त्या महिलेच्या घराची देखील पाहणी केली. त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यातील एक पीडित महिला जी आहे ती लोणंद येथे राहणारी आहे असं कळालं. तिची माहिती काढून आम्ही एक टीम तिच्या शोधार्थ पाठवली, ती सातारा येथे मिळाली. मग त्या महिलेला घेऊन आम्ही कराड तालुका पोलीस स्टेशन येथे आणलं आणि तिची जी काही तक्रार आहे ती ऐकून घेतली. त्याप्रमाणे तिने तक्रार दिल्याप्रमाणे या जे महिला आहे आणि तिचा एक साथीदार आहे, त्यांनी तिला जबरदस्तीने शारीरिक संबंध करून त्यांना देहविक्री करण्यास भाग पाडले व तक्रार दिल्याने त्याप्रमाणे आम्ही तक्रार नोंद केली आणि त्या दोनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अनाथ आश्रमामध्ये ज्या तपासणीमध्ये दोन महिला राहत असल्याचं आढळून आलेलं आहे. त्यापैकी एक वयस्कर आहे आणि एक दुसरी आहे ती तिची मुलगी आहे. आणि त्या मुलीची जी एक 21 वर्षीय मतिमंद मुलगी आहे ती या आश्रम चालवणाऱ्या महिलासोबत राहत होती. त्या मतिमंद मुलीलाही ताब्यात घेऊन तिची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि तिला सध्या एका निराश्रित आश्रमामध्ये ठेवलेला आहे. त्याच्याबाबत पुढील तपास करत आहोत.